55 वर्षाची परंपरा लाभलेल्या विश्वासनीय, गौरवशाली लॉटरी अशी ओळख असलेली महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद करण्याचा घाट महाराष्ट्र सरकारने घातला. जेथे परराज्यातील लॉटऱ्या महाराष्ट्रातून खोऱ्याने पैसा कमीत आहे, तेथेच महाराष्ट्र सरकार आपली स्वतःची लॉटरी बंद करण्यास निघाली आहे, ज्यामुळे या लॉटरी विक्री व्यवसायावर अवलंबून असलेल्या हजारो कुटुंबियांचा रोजगाराचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे या लॉटरी विक्रेत्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहण्याकरिता महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रेता संघटनाचे संस्थापक अध्यक्ष विलास सातार्डेकर मैदानात उतरले आहे. आणि याच अनुषंगाने महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रेता संघटनेच्या माध्यमातून दादर वनमाळी हॉल येथे लॉटरी वाचवा, विक्रेता जगवा या सभेचे आयोजन करण्यात आले होते. अशा या सभेस संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विलास सातार्डेकर, सरचिटणीस राजेश बोरकर, उपाध्यक्ष कमलेश विश्वकर्मा, आत्माराम नाटेकर, गुरुनाथ तिरपणकर, अध्यक्ष सुमित सातार्डेकर, लॉटरी विक्रेत्यांचे नेते निलेश मानकर, सदस्य रुचिता जाधव, ठाणे जिल्हाप्रमुख महेश कोळी, अंबिका एजन्सीचे मालक विलास निर्मळे, त्रिमूर्ती एजन्सीचे मालक सत्यवान पेडणेकर, सिद्धी समर्थ एजन्सीचे मालक ताराचंद सावंत, लॉटरी विक्रेता अशोक गुरव, सुरेखा कदम, किशोर धोत्रे, संजय पाल, उषाताई खंडागळे, तुषार बिडू, अंध लॉटरी विक्रेता संभाजी डोंगरे, भालेराव आदी पदाधिकारी व राज्यभरातून आलेले प्रातिनिधिक स्वरूपातील शेकडो लॉटरी विक्रेते व अंध अपंग लॉटरी विक्रेते उपस्थित होते. या झालेल्या जाहीर सभेत सरकारच्या भूमिकेचा जोरदार निषेध करीत महाराष्ट्र राज्य लॉटरी टिकली पाहिजे याकरिता पुढील आंदोलनाची भूमिका ठरविण्यात आली.
हे काय झालंय, प्रशासकीय जे आहेत ना लोक, सेक्रेटरी म्हणा, लॉटरीचे लोक म्हणा, ह्या सगळ्यांचे लॉटरीचे अधिकारी लोक आहेत, त्यांनी एक बैठक घेतली 4 महिन्यापूर्वी. त्याच्यामध्ये त्यांनी एक बैठकीमध्ये लॉटरी बंदीचा विषय मांडलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की एक खासदार आहे दिल्लीचा, मंत्री, माजी मंत्री, 20 वर्षापूर्वीचा, त्याच्या याच्यावर त्यांनी बंद करण्याचा चालवलेला आहे. त्यांचं नाव आहे आपला विजय गोयल. या विजय गोयलच्या याच्यावर त्यांनी हे बंदीचा आदेश काढलेला आहे. विजय गोयल काय महाराष्ट्रात राहतो का? तो राहतो दिल्लीमध्ये. त्याचं काय काम आहे इथे बोलायचं? त्याच्या घरी आता आम्ही जायचा विचार करतोय, सगळे लोक दिल्लीला जाऊन त्याला सांगतो आम्ही काय लोक आहोत ते. आणि तू आमच्या मागे का लागलास? इतर गोष्टी नाही आहेत का तुला बंद करायला? मटके बिटके आहेत ते बंद कर ना पहिले. लॉटरीचे राज्य सरकारला एवढं जे अनुदान मिळते आहे 25 कोटी, आणि आम्ही सांगतोय की ही लॉटरी अशी टिकली तर आम्ही पुढच्या वर्षी ह्याच मार्च महिन्याच्या शेवटी 800 ते 700 ते 800 करोड तुम्हाला मिळवून देतो महाराष्ट्र राज्य लॉटरीतून, पेपर लॉटरीतून, सगळ्या पेपर लॉटरीतून. सगळ्या राज्याच्या लॉटरी ज्या आहेत त्या अधिकृत लॉटरी आहेत, त्या लॉटऱ्या चालल्या पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आम्ही म्हणत नाही त्या बंद करा, पण आमची लॉटरी बंद झाली तर सगळ्या लॉटऱ्या आपोआप बंद करणार. आज हा गोयल जो कोण आहे तो जो म्हणतोय की बाहेर राज्य लॉटरी बंद करा, परराज्यातल्या लॉटरीबद्दल तो का नाही बोलत? 13 राज्यामध्ये लॉटरी आज चालू आहे. हा आमच्या राज्यावर तू का म्हणून येतोस? का तू असं करतोय? तुला काय म्हणायचं असेल तर आमच्यासोबत बोलून घे ना, आमच्या संघटनांसोबत. एवढ्या संघटना आहेत, एवढे एजंट लोक आहेत, एवढे मालक लोक आहेत, त्यांच्याशी तुम्ही डिस्ट्रीब्युटर लोक आहेत, त्यांच्याशी तुम्ही बोलून घ्या ना आणि मग तुम्ही हे करा. एक कोणतरी खासदार सांगतो आणि आपला राज्याचा जो अर्थ हे आहे फायनान्स सेक्रेटरी OP Gupta, हे सगळं त्यांचं ऐकून हे सगळं त्यांनी ठरवलेलं आहे आणि त्यांनी सगळं तयारी केलेली आहे. अजितदादांसमोर आता मीटिंग होणार आहे, त्या मीटिंगमध्ये जे काय ते फायनल होईल, नाहीतर लॉटरी बंदची शक्यता 99% आहे. हे मी तुम्हाला आवर्जून सांगतोय. बंद केली तर आम्ही ऐकणार नाही. मी सांगतो, आम्ही तीव्र आंदोलन घेणार मंत्रालयासमोर. एक आता आम्हाला बऱ्याचशा आमदारांनी पत्र दिलेले आहेत, फोन केलेले आहेत खासदार आमदारांनी. त्यांचा वैयक्तिक विचार नाही आहे की ही लॉटरी बंद व्हावी. त्यांना वाटते की हे सगळं मटका आहे. ही मटका वगैरे काही नाही आहे. ह्या तिकीट काढल्या, 1 2 3 4 5 तिकीट आपण काढतो, याच्यातून कोण लॉस होतो, कोण आत्महत्या करतो मला सांगा. एक तरी आत्महत्या केलेला महाराष्ट्र राज्य लॉटरीची सांगा, किंवा एक तरी लॉस झालेला मनुष्य मला सांगा की तो लॉस जाऊन गेलेला आहे. ह्या तिकिटी आहेत फक्त पेपर लॉटरीच्या. ह्या पेपर लॉटरी तिकीट किती घेऊन घेणार? 5 10. याच्यातून कोणी आत्महत्या करत नाही. आणि जवळजवळ आता ह्या 5 वर्षामध्ये 5 करोडपती, 5 ते 6 करोडपती झालेले आहेत. काही लोक आहे ना आपलं नाव द्यायला देत नाही पेपरला, कारण त्यांना भीती असते. जवळजवळ 150 ते 200 लोक, 160 लोक लखपती झालेले आहेत. हे 55 वर्षापूर्वी चाललेली लॉटरी आहे, तेव्हापासून हजारो लोक लाखोपती झाले. फक्त मी 5 वर्षाचं सांगतोय, ते 60 ते 60 लोक लखपती झाले आहेत आणि 5 लोक करोडपती झालेले आहेत. आमच्या बरोबर हे डिस्ट्रीब्युटर लोक आहेत, ते पण तुम्हाला सांगतील, त्यांना पूर्णतः माहिती आहे माझ्यापेक्षा. तर तेव्हा एक कोणतरी मंत्री सांगतो म्हणून या लॉटरीवर गदा आणू नका. एकदा बंद झाली की चालू होताना मुश्किल आहे. ही चालू करताना काय झालंय ते आम्हाला माहिती आहे. 55 वर्षापूर्वी जुगार, हे मटके बिटके हे लोक खेळतात, त्याच्यासाठी हे कंट्रोल येण्यासाठी ही लॉटरी चालू केली आहे. आता जर ही बंद झाली तर सगळे फोफावणार आहेत, सगळे मटकेवाले फोफावणार आहेत. आमचे लॉटरीवाले याच्यात कोणच नाही मटकेमध्ये. मग तुम्ही आमची लॉटरी का बंद करता? ज्याच्यापासून गव्हर्नमेंटला फायदा ते जाऊन देत, पण तुमच्या किती योजना लॉसमध्ये आहेत, त्या योजना बघा ना, त्या योजनामध्ये तुमचे किती पैसे जात आहेत. मग आमचे जर 700-800 कोटी तुम्हाला मिळाले, त्या योजनेला वापरता येतील ना. म्हणून तुम्ही लॉटरी बंद करू नका. बंद केलीत तर एकाला फिरायला देणार नाही. जे याच्यात आहेत ते ते मंत्रालयातले असू देत, आता आणखी कोण असू दे, एवढं मी तुम्हाला आवर्जून सांगतो.
मानकरजी, आपल्याला प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रेत्यांनी विक्रेत्यांकरिता जे काही पाऊल उचललेले आहे, आपण कसं पाहता या राज्य सरकारचे निर्णय होणार आहे?
मी तुम्हाला सांगू इच्छितो की पूर्ण मीडियाला की तुमचं सहकार्य ह्याच्यामध्ये आम्हाला खूप पाहिजे. गेले 4 महिन्यापूर्वी हा कटकारस्थान रचला आणि आम्हाला कळलं आमच्या आमच्या सातार्डेकर साहेबांना कळलं, आम्ही ग्रुप बनवला.
ग्रुप आहे आपल्याकडे.
आमचे सर्व लॉटरी विक्रेत्यांचे नेतृत्व करणारे सगळे, प्रतिनिधित्व करणारे सगळे नेते आम्ही एकत्र वारंवार बैठका घेतल्या आणि शासकीय दालनात आम्ही आता अजितदादांबरोबर उपमुख्यमंत्री माननीय त्यांच्यावर मिटिंग घेऊन या विषयाला वाचा फोडणार आहोत. आणि माझं असं म्हणणं आहे की लॉटरी कदापि बंद होऊ नये.
सुमितला बोल,
की बाबा मी असं सांगतो की राज्य सरकार आणि लॉटरी संचालय यांची जी नामुष्की आहे, कारण त्यांनी लॉटरी चालवता येत नाही आणि त्याचं खापर त्यात लॉटरी विक्रेत्यांवर फोडतायत की तुम्ही सेल देत नाही.
आता दिलास तो कागद पुढे.
अहो, तुम्ही एकही ऍड देत नाही पेपरला, एकही मीडियाला ऍड देत नाही, तर लॉटरी चालणार कशी? आज परराज्याची लॉटरी 100% सेल इथे करू शकते, महाराष्ट्र राज्यात लॉटरी कायच करू शकत नाही. याचं खरंच आत्मचिंतन आपल्या राज्य गव्हर्नमेंटने आणि लॉटरी संचालन करण्याची गरज आहे. मला एवढंच म्हणणं आहे की आपण हा उठाव केलेला आहे. जर लॉटरी बंद झाली तर भरपूर उपासमारी होईल आणि आतापर्यंत 55 वर्षात लॉटरीने भरपूर काय सरकारला दिलेलं आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की लॉटरी बंद झाली तर तीव्र आंदोलन होईल आणि आम्ही वेळ आली तर आम्ही सर्व विक्रेते आम्हाला उपोषण करायची तयारी आहे आमची.
ॲक्च्युली काय, ही 55 वर्षापासून चालू आलेली लॉटरी आहे आणि याला परंपरा आहे, चांगलं आहे, ब्रँड आहे. महाराष्ट्र राज्य लॉटरी एक ब्रँड आहे, छान ब्रँड आहे. आणि कसं आहे, ॲक्च्युली महाराष्ट्र गव्हर्नमेंट जो आता निर्णय घेतो एकदम चुकीचा घेते. ॲक्च्युली परराज्याच्या लॉटरी आहेत, जसं की केरळ आहे, नागालँड आहे, ह्या लॉटरीचं कसं आहे, सेल करण्यासाठी ते ॲड देतात, दुनियाभरचं ॲड देतात आणि त्याच्यामुळे त्यांचा सेल वाढतोय. आणि आपलं कसं ब्रँड असून आपला सेल कमी होत चाललाय का, तर महाराष्ट्र राज्य गव्हर्नमेंटची इच्छाशक्ती कमी आहे. जसं त्यांनी पूर्ण असं महाराष्ट्र राज्य लॉटरीला आहे ना नोकिया बनवून ठेवलं, ब्रँड असून खपत नाहीये. मेन म्हणजे ऍड पाहिजे आणि परंपरेने आता ऍक्च्युली काळाबरोबर बदल घडवत जायला पाहिजे, तो होत नाहीये. जसं की अनसोल्ड सिस्टम आहे, बाकीचे राज्यातल्या लॉटऱ्या अनसोल्ड घेतात, त्याच्यामुळे कसं लोक विकायला डेअरिंग करतात तेवढी की बाबा नाही, मी जिकडे 100 विकणार तिकडे 200 तिकीट विकायला ठेवतात ते. पण महाराष्ट्राचं तसं नाही, महाराष्ट्राचं अनसोल्ड जात नसल्यामुळे लोक काय करतात, जेवढ्या जातात तेवढ्या त्याच्यापेक्षा कमी घेतात. मग जिकडे समजा 100 तिकीट विकल्या जाणार आहेत तिकडे ते 75 घेतात की बाबा अंगावर यायला नाही पाहिजे. गव्हर्नमेंटनी अनसोल्ड सिस्टम चालू केली पाहिजे, त्यानंतर ऍड चालू केली पाहिजे, ह्या गोष्टीवर ध्यान दिलं पाहिजे. काळाबरोबर बदल घडलाच पाहिजे. बाकीच्या लॉटऱ्या जे काळाबरोबर बदल घडवतात ते महाराष्ट्रामध्ये होत नाहीये आणि इच्छाशक्ती नाही. मेन म्हणजे इच्छाशक्ती पाहिजे गव्हर्नमेंटची की बाबा नाही, याच्यामध्ये काहीतरी आपल्याला बदल घडवायला पाहिजे, सेल वाढवण्यासाठी काय. आता जास्त कशाला ऍडसाठी रेव्हेन्यू भेटतो 2 करोडचा काहीतरी आहे, तोही गव्हर्नमेंटला रिटर्न गेला का ऍडच केली नाही यांनी. एवढा पैसा दिला असून पण तो ऍडसाठी वापरला नाही गेला.
ते होता कामा नये, ऍड दिली पाहिजे आणि काळाबरोबर बदल घडवत गेला पाहिजे. आता समजा हे जर ह्या लोकांनी निर्णय असा घेतला तर आम्हाला आंदोलनाशिवाय पर्याय नाहीये. त्याच्यात लाखो लोकांचं पोट चाललंय सध्या तरी. Thank you.
महाराष्ट्र राज्य लॉटरी ही जगली पाहिजे. त्याचं कारण असं की आज महाराष्ट्र राज्य लॉटरीवर भरपूर लोकांची भरपूर कुटुंब अवलंबून आहेत आणि महाराष्ट्र राज्य लॉटरीने आजपर्यंत अनेकांना रोजगार दिलेला आहे. आणि तो जर शासनाला जर रोजगार अनेक लोकांना देता येत नसेल तर शासनाने असलेला रोजगार काढू नये, एवढंच मला सांगायचं आहे. आणि आज शासनाला जर महसूल मिळतो तो लॉटरीमधून 100 कोटीच्या वर महसूल मिळतो आणि हा शासनाला हमखास मिळणारा महसूल आहे. शासनाने याच्यामध्ये थोडे बदल केले तर आणखी महसूल वाढेल आणि विक्रेत्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य केल्या पाहिजेत आणि शासनानं सगळ्यांना हातभार दिला पाहिजे. आज अनेक धंदे महाराष्ट्रातून गेलेले आहेत, तर ते महाराष्ट्रातले धंदे गेलेले आहेत, तर हा लॉटरी धंदा जो आहे हा व्यवस्थित टिकला पाहिजे. पुढची तरुण पिढी ह्या व्यवसायामध्ये आली पाहिजे, कारण आता ऑनलाईनचा जमाना आहे, त्याच्यामुळे पेपर लॉटरी ही चालायला मुश्किल झालेली आहे. आणि आज आमच्यासारखे विक्रेते रोज 8-10 तास काम करून लॉटरी वाचवण्याचा प्रयत्न करतात आणि ही लॉटरी वाचली पाहिजे, लॉटरी जगली पाहिजे, अनेक कुटुंब जगली पाहिजेत, हेच मला सांगायचं आहे.